नातीबरोबर आजा लागल्यात बघा खेळायला.
तिकडे बघ, तिकडे बघ, ते बघ तिकडे.
असं झाले.
मग पाहिल्यावर
पाण्यात तिथं काय ते आहे?
या इथनं होय.
तिथं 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 होल आहे ना, त्या पाण्यात काय ते आहे.
हा हा तिथं जरा बघायचं मग.
तेव्हा ऐकते मी नुसतं हेच होते.
मम्मी, बंद झालं.
मागे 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 चाचा चाचा गडबड असते त्याची. तर बघ काय करायला लागला लोकसाहेब, काय करायला बघ. बसली कशी बसली कशी म्हणतो लोकसाहेब. जाऊन दे महाराष्ट्रात सगळ्या, होय की नाही? आजी सगळ्या महाराष्ट्रात जाऊन दे.
तेच की बघ उभं राहून.
काय करायला लागला सगळे?
पाईप कुठं लिकेज झाले बघा.
कसले?
पाणी येत नाही ना.
कसले पाईप लिकेज?
त्यातले पाणी.
पाणी
हा.
पाणी.
पाणी.
तुम्ही कुठे निघाला रे शाळा?
हा.
हा. पाणी आलेलं नाही आता. किती दिवस झालं पाणी आलेलं नाही?
तीन दिवस.
तीन दिवस झालं पाणी आलेलं नाही. कुठं आहे मग लिकेज? काय निघलं नाही कुठे?
आणि विक्कीच नाही तिथं काय ते झाले पाण्याला. ती म्हणना म्हणते तिथं चुकते.
मग तिथं
त्यांची नुसती ही करायची आहे.
मग तिकडे चाव इकडं तिकडे कुठं कनेक्शन आले?
काय हे?
असं पसर पसर, असं पसर, असं पसर घे, पसर घे, असं असं.
माते बघा.
इकडे वाटत.
शेंगा पसरायला चालू आहेत बघा. या इकडं. उठलीस काय? अरे झालं काय शर्या? गावलं काय? काय
काय नो.
काय पडलं तुझं?
हा.
काय पडले?
हम्म.
हनुमान मंदिर शेळकेवाडी, संपूर्ण परिसर मंडळ दारात.
बघायला आणि ते
गप बस तुझ्या लोकांची नाव.
मग तेवढं कसं करते?
इथनं पाईप असते आणि इथनं पाईप इथनं.
काय काढते देऊ माझ्या बरोबर एकदा होता, लय कामाला भारी.
दीडशे रुपये तो दर दीडशे.
शहरा शहरान मी सेंटरिंगला जायचो.
ते पार्काच्या खाली
सेंटरिंगला जायचो का नाही तो?
बाप बापराम नगर मध्ये काम केलं
सेंट्रिकला
होय, आंबीरत आणि मी जायचो की.
ज्याला पार्काच्या खाली पैगाडीच्या खाली
सगळं आठवतं बघ. हुशार आहे शहर.
गाडी.
एवढा मोठा होता. आयदाने दोन हे आयदाने अशी दोन ते पुढे
नाटक.
ते मालक नटले तर कांदा पोह हे का नाही रे.
ए धनू.
आलं तर नको.
चला, मुलं शाळेला निघालेत बघा. चला.